चला, ए, चला, ए, सावकाश, सावकाश, सावकाश.
इकडनं जायचं आहे हो.
मी काय मी मी- मी काय मी काय
चला ये, चला चला ये.
बाई ना, बाई ना, बाई ना.
मी मी काय म्हणतो, बाईना खांद्यावर घेऊ म्हणजे त्यांना
कशाला?
गेल्या, राहिल्या कुठं?
इकडे ये. आत ये.
बाई कुठं राहिल्या? बाई खुर्ची घे, खुर्ची घे. बाई अरे बघ कुठं हो, बाई.
गेले गेले कुठं? बाई अरे, व्हावले की काय? व्हावले की?
आले आले आले.
आले आले आले.
आले, आले, आले. बसा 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 तुम्ही बस बसून घ्या, बसून घ्या.
बसा.
बबी,
अहो, बसताव काय?
बाई दिसली लगेच बसले ते बाजूला जाऊन बसाडी पडली तोंडात.
काय चाललंय काय इथं?
काय- काय-
इथं कशाला आणलंय मला? इथं काय इथं करायचंय प्रोग्राम गाण्याचा नाचण्याचा?
नाही नाही, इथं मास्तर राहत्यात.
मग इथं?
नाही नाही, मास्तर खाली राहत्यात, इथं झोपा येत्यात.
गच्चू. हा. आता गं भैया, एकटेच होय?
नाही, लगीन नाही झालं ना त्यांचं.
मग आता मास्तर बरोबर माझं लगीन लावतोय होय?
नाही नाही.
आता लग्न करायचं तर मास्तर कशाला, माझ्याकडे बघा ना.
ओ मोऱ्यानू, सकाळी जोरात चूल भरली की तुमची छाती धपापते. काकूला सांगू काय?
नाही तर काय, प्रत्येक परीक्षेचा फॉर्म भरायचा या माणसाला.
मी काय म्हणतो, बाई.
काय काय
बाय
बस, बसा तुम्ही बसा.
बाय नका ना म्हणू, अजून मी तरणी ताटी हाय. मोरे सांगा की त्यासनी.
हा, तरणी म्हणजे गेले वीस वर्ष मी त्यांचा तमाशा बघतोय, तेव्हा जेवढ्या तरण्या होत्या तेवढ्याच अजून तरण्या आहेत. वीस वर्षाच्या कॅलेंडरची पानं बदलली तरी ह्यांच्यात काय फरक झालेला नाही, बरोबर?
सांगा की त्यासनी, हे पान अजून हिरवं हाय.
वा, वा.
पिकल्या पानाचा, अहो पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा.
आहा. ये. वा वा वा. क्या बात.
कळलं ना व, पान हिरवं हाय तेव्हा मला एक नाही बाई म्हणायचं नाही, मला म्हणायचं चंद्रकला.
घ्यायशी.
अरे बुवा, झाला का? उठ, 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 उठ.
पाणी मार, तोंडावर पाणी मार.
काय झालं?
नाही बाई, ते ते तुम्ही चंद्र बोललात ना, तो धूमकेतू सारखा पसारला.
यासनी काय झालं? हा. असं नाही करायचं पाहुणं.
बाई, मास्तरासनी बी असंच घाया करा बरं का.
चालतंय.
हा, म्हणजे पाणी पाणीच झालं पाहिजे, मास्तर लगेच तयार झालं पाहिजे गावात लावणीचा कार्यक्रम करायला.
चालतंय की.
हा बाई, तुम्ही मास्तरांबरोबर एवढी लगट करा, एवढी लगट करा, म्हणजे तुम्ही लगट करताना ना आम्ही त्यांचा एक छुपा व्हिडिओ काढणार आहे आणि नंतर ते आम्हाला विरोधच करणार नाही तमाशा आणायला. विरोध केला की आम्ही त्यांना ब्लॅकमेल करणार.
असा प्लॅन आहे होय तुमचा? झाक प्लॅन आहे. मी असं भल्या भल्यासनी नाचवलंय हो. मास्तर काय चीज आहे ते मास्तर एवढं तुम्ही बोलताय ते हाय ते कुठं?
ते
हा? कुठं आहे ते?
मास्तर इथंच कुठेतरी असतील.
त्यासनी बोलवा की.
अहो काय आहे, त्यांचंच घर आहे ना, खाली जेवून शतपावली करत असतील, येतील एवढं.
बर बर चालू.
कुठे गेलं काय माहित.
तुझे मी खेळीन पांग सारे आणीन आरतीला आहे चंद्र सूर्य.
आले, आले, आले.
अरे वा, काय हा सावत्या चिकू.
मास्तर?
मास्तरांनो गुड मॉर्निंग.
ए गुड नाईट रे गधड्या. हा? काय
काय
काय मध्ये आज एकदम
अचानक इकडे कसं काय? काय विषय काय सांगा?
काय
हा?
काय नाही विषय नाही काय.
सांगा सांगा.
राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विणबाई.
ए,
मास्तर
हे ए ए चिकू पम्या.
का
ए बने.
मा- मा- मास्तरांनो
मास्तर
मास्तर
ए हे
कसं आहे कसं आहे
काय-
मास मास्तरांनो
हे हे इथे काय करताय तुम्ही सगळे?
मास्तरांनो
हे बाई कोण आहेत या? इथे काय करताय त्या?
न- मास्तरांनो, म- बाई म्हणजे तुम्ही तमाशाला विरोध करता बाई ना,
हा
हा
तर तुम्हाला जाब विचारायला आल्यात त्या.
हा
मोरे
अ.
हा
मला
मास्तर
गेले गेले.
गेला गेला गेला.
जाब नाही हो, मी आहे की नाही तुम्हासनी रिक्वेस्ट करायला आले हो. काय प्रॉब्लेम आहे तुमच्या गावात लावणी सादर केली तर? कशा पाय आणि गरीबाच्या पोटावर लात मारताय? सांग की, बोला की. हम्म?
लांब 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 लांबून लांबून बोला.
कसं आहे
शांत बस रे, शांत बस. हे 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 पहा बाई, मला या अशा स्पर्शाचा परिचय नसल्यामुळे मला काय प्रतिक्रिया देऊ हे कळत नाहीये, लक्षात घ्या. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे की एक सा साधी विनंती आहे की आमचा कार्यक्रम का होऊ देत नाही आहात तुम्ही? त्याला अत्यंत मादक आणि अश्लील केल्यानंतर एखाद्याचा संयम सुटू शकतो, निग्रह सुद्धा तुटू शकतो.
मास्तरांनो, हा निग्रह बॉडीमध्ये कुठे असतो?
चिकू चिकू मागे हो, शब्दांना छेडू नकोस, मागे हो.
मागे.
मास्तरजी काय काय बोलताय तुम्ही?
नाही, माझं इतकंच माझं इतकंच म्हणणं आहे की याच कारणांमुळे माझा गावात तमाशा आणण्यासाठी विरोध आहे.
अश्लील मा- मादक हे
लक्षात घ्या काय आहे, नाही काय आहे लक्षात घ्या, कला जी आहे ती मनोरंजनासोबत एक मूल्य शिक्षण करणारी सुद्धा असायला हवी असं मला वाटतं.
मास्तर.
आणि हल्ली काय झालेलं आहे म्हणजे आधी फार सोपं होतं, प्राचीन काळात तमाशा प्रबोधनाचं काम करत असे, पण आता काय झालेलं आहे ह्या काही अशा मोजक्या लोकांमुळे तमाशाला एक उथळ आणि अश्लील स्वरूप आलेलं आहे जे मला पटत नाही. आणि आपल्या गावात खूप लहान मुलं आहेत, त्यांच्या बालमनावर परिणाम होऊ नये म्हणून मी विरोध करतो, एवढं लक्षात घ्या.
मास्तर मला सांगा, आमचा कार्यक्रम वाईट आहे हे तुम्ही कसं काय ठरवलं? तुम्ही बघितलाय वय आमचा कार्यक्रम?
हा
बघितला वय मास्तरांनी?
नाही, बोला
नाही, बरोबर आहे.
हा?
एकदा बघा तरी ना आधी.
मास्तर, मास्तर ताबडतोब बोला आता काय.
हो हो मोरे, हो हो.
नाही पाहिला मी तुमचा कार्यक्रम.
मग तुम्ही कसं काय बोलताय?
मी बऱ्याच पुस्तकांमध्ये वाचलेला आहे.
म- मास्तर, हे चुकीचं आहे ना. पण मागल्या टायमाला तुम्ही ग्रामसभेत काय बोलला? छापून आलेली प्रत्येक गोष्ट खरी नसते.
असं नाही म्हणालो मी. मी म्हणालो छापून आलेली प्रत्येक गोष्ट खरीच असते असं नव्हे.
नाही, पण मास्तर तुमच्याबद्दल मला थोडासा आदर आहे, म्हणजे तो आदर कुठून कुठून भरलाय माझ्यात. पण काय होतं माहिती आहे काय, तुम्ही ग्रामसभेत वेगळं बोलता आणि गच्चीवर वेगळं बोलता.
थोबाड फोडीन तुझ्या, शांत बस.
नाही नाही, त्या-
ग्रामसभेतही मी तेच बोललेलो आहे, गच्चीवरही मी तेच बोलतोय. तू चुकीचं ऐकतोस.
त्याचं बरोबर आहे. छापून आलेली प्रत्येक गोष्ट सत्यच असते असं काय नाही ना.
वा वा जबरदस्त.
वा, वा, वा. आता बोला, आता, आता बोला, मास्तर, बोला, बोला, बोला.
अरे, थांबा.
नाही, हिंमत अशी बोला ना मग.
हे हे बघा हम्म, बाई.
बाई म्हणू नको तुम्ही मला, बाई म्हणू नका, मला म्हणा फकस्त चंद्रकला.
अरे तुझा काय ह्याचा चाललाय
पटतंय ते.
बाय,
एकदा काय तर झोपून घे, सारखा उठतंय उठतंय.
बाई इकडे.
कळतंय ना व? हा, चंद्रकला म्हणा मला. आता बोला.
मी काय म्हणतो मास्तरांनो, डान्स बघून घ्यावा एकदा.
नाही.
अरे घ्यावं पटकन बघू.
हा.
बघा की
नाही, नाही, ते
घ्या की मास्तर.
नाही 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 सारखं लावला बाय.
काय हो?
मागच्या ग्रामसभेत तुम्ही काय बोललो?
काय?
बहुमातेचा आदर केला पाहिजे.
बरोबर.
बहुमाता नव्हे, बहुमत, बहुमताचा आदर केला पाहिजे.
नाही, ते बाजूबाजूला शब्द आहेत ना म्हणून झालं, बाकी काय नाही.
ते- ते- ते बघा की.
बघा, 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 मास्तर, मास्तर, तुम्ही फक्त बघा.
मास्तर, बघा, मास्तर, मास्तर.
बघा तुम्ही. तुम्हाला नाही आवडला तर आम्ही नकार द्यायला तयार आहोत, बरोबर?
हा. वय, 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 वय.
अरे, ए, बाई, नाही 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 नाही,
नाही, नाही, नाही,
अजिबात नाही.
अहो, एकदा डान्स बघून घ्या.
हा.
माझं काय म्हणणं आहे, एकदा बघून घ्या.
हा, नाही.
एकदा.
थांबा रे, थांबा, मला बोलायला.
गेले.
मास्तर, गादी सोडा की, गादी कशाला राग काढताय?
चल चल.
हा?
हा.
एकदा.
एकदा, एकदा, एकदा.
एकदा हो.
ब- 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 हो,
काय वाईट आहे ते तुम्हाला
या, या, या.
हो, हो.
एक थोडंच बघा.
Yes.
मास्तर तयार झाले, मास्तर तयार झाले.
एक मिनिट, एक मिनिट, चालेल, पण एक आ- आ- असं ए- अगदी थोडंसं फक्त प्रात्यक्षिक दाखवा. आणि अ, अत्यंत महत्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी बसून घ्या.
ए, आम्ही बसलेलो आहे, आम्ही बसलेलो आहे.
ए, ए, उठ,
मास्तर, मास्तर thank you. हा.
ए ए सावत्या, नाही.
काय?
हे असलं काहीतरी करायचं नाही, नीट बसायचं.
तसं बसतेत ना.
एका एका हाताचं अंतर घ्या एकमेकांपासून. एका हाताचं.
हा, एक- हो.
मोरे, हा एक हात आहे तुमचा, एक हात. आणि बाईंपासून जरा लांब बसा.
दिसल आम्हाला डान्स दिसल?
काय जवळ बसून काय करायचंय, मागे बसा.
नाही तसं.
लक्षात घ्या, कलेचा आस्वाद घेणं ही सुद्धा एक कला असते. आपण रसिक प्रेक्षक म्हणून या-
तुम्ही लगेच सुरू करा.
सुरू करा, सुरू करा. बाय बाय बाई, मस्त नाचा.
बाई.
आता तुम्ही बघाच म्या मास्तरासनी कसं घायाळ करते ते.
Yes yes Yes, all the best.
All the best.
Zoom मध्ये नाचा, झूम मध्ये.
पहिल्या माझ्या आदा बघा.
हा, हा.
हो,
हे काय केलं?
काय
हे मास्तरनं काय करतंय तुमचं?
काय झालं?
काय
मी हित्त त्यासनी डोळा मारते आणि ते माझ्या डोळा फुकतायत. हा?
त्यांना वाटतं ना डोळ्यात कचरा गेलाय.
हा
हा
गाढव आहे ते गाढव. गुळाची ढेप जरी ठेवली ना तरी काही फरक पडणार नाही.
नाही
हा, तुम्ही काय, तुम्ही सगळे आदा आहे ना माझ्यासमोर आदा करा, मी तात्काळ तुम्हाला रिस्पॉन्स देतो.
मग
बघा तुम्ही मारा डोला, मारा डोला, मारा माझ्या न तसं ना, दोन मिनिटात तुमचं डोलं बंद करतो का नाही बघा.
मोरे
हो
काय बोलताय मोरे तुम्ही?
हो नाही मला मी वीस वर्ष तमाशा बघतोय ना.
मोरे,
मास्तरासनी घायाळ करायला बोलायला माहिती, मी ते तेवढंच करणार.
करा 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 करा
करा करा बाई. काय काय कुजबूज चालली?
मला आता दाखवा
करा त्यांचं त्यांचं
नाही नाही
एक
माझी ठेप बघा आता.
हा येस
काय कुजबूज काय चालली?
हा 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 हा
येस.
हम्म
मास्तर
हा
हा
आहा,
या या
ये
या.
लागलं का बाण?
कुठला बाण?
अहो नजरेचं बाण
इथे या, इथे बसा, इथे खाली बसा, खाली बसा, नीट नीट नीट, मांडी घालून, कमरेखाली दोन पायांच्या
हा
नाही तर
वर एक मांडी असते, दोन मांडी असते, ते घालून बसा, नीट नीट. ऐका मुलांनो, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. बाईंनी आत्ता एक शब्द उच्चारलेला आहे, तो म्हणजे बाण.
लागलं का बाण?
नाही, महत्वाचं काय आहे? बाण. तुम्ही काय म्हणालात?
बाण
न नव्हे, बाण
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 बाण बाण बाण.
बाण बाण बाण.
बेन
इथे ये गधड्या, इथे ये.
ही चुकीचं म्हणते म्हणून ह्याला म्हणलं होतं मी.
प्रत्येक गोष्टीत काय तुझं बेन बेन असतं? इथे इथे अंगठा पकडून उभा राहा, अंगठा पकडून उभा राहा इथे, मूर्ख वरा.
शाळेत आहे आता मी.
बेन आणि बाण असा शब्द नसतो मुळात, लक्षात घ्याणं हा प्रमाण भाषेतला शब्द असल्यामुळे तो तसाच उच्चारला गेला पाहिजे. न असं नाही म्हणू शकत आपण, कारण न हे दंतव्य व्यंजन आहे की नाही? त थ द ध न आहे ना, ज्या व्यंजनाला उच्चारताना आपली जीभ आपल्या दाताला लागते ते दंतव्य व्यंजन. आणि लक्षात घ्या, जे अक्षर उच्चारताना आपली जीभ आपल्या टाळ्याला लागते ते तालव्य व्यंजन, बरोबर की नाही? म्हणजे काय, ण बा, बाण आहे की नाही? म्हणा बाण बाण.
काय
मग मास्तर सोडा की हो तुम्ही ते बाण फिणं जे काय ते सोडा, भावना महत्वाच्या असतात हो मास्तर.
असं कसं? नाही
हा नाही
सांगा की
नाही
हा
लागलं का बाण?
नाही, हे बघा, हेच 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 हे अत्यंत चुकीचं आहे तुमचं. असं नाही होत. बाण लागला की नाही हे तुम्ही मला कसं विचारू शकता?
मग कोण विचार?
सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या, एखादी क्रिया घडल्यानंतर मगच त्याचे पडसाद उमटतात की नाही, बरोबर की नाही?
काय करेक्ट.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तर नाही
मी निघाले. मला इथं थांबायचं नाही. हे काय इथं टाळ्या घ्यायला लागलेत माझी. हा?
नाही, नाही, नाही.
इथं काय शाळेत बसवलंय मला?
नाही.
हा?
पाय, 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 असं.
एक एक
नाही, एक- मला- मला फक्त इत-
ऐका माझं, एकदा मी काय ते माझे नृत्य दाखवते, मग तुम्ही ठरवा चांगलं आहे का वाईट आहे.
हा.
नाही, मला
Yes, yes, yes.
मास्तर
वाईट काय नाही हो, आता आहे ती फकस्त.
हा हा हा,
हा?
मास्तर, माझी कला लय दुखायला लागली आता.
दाखवा दाखवा.
ब- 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 ये सावते, बस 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 बस.
मला ब- बसू दे. हा.
या पाहुणे या, बस.
लक्षात घ्या, आपण जेव्हा रसिक प्रेक्षक म्हणून एखादी कला पाहतो तेव्हा त्या कलेतील सृजनशीलता.
बसा पाहुणे.
घ्या घ्या, सुरू करा सुरू करा सुरू करा.
तुम्ही सुरू करा लगेच, लगेच सुरू सुरू करा.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा आणि काश्मीरला,
या.
आहा!
कुठं कुठं जायचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला.
हे, कुठं कुठं जायचं हनीमूनला, हिला कुठं कुठं जायचं हनीमूनला.
थांबा, ए, थांबा रे, थांबा रे, थांबा रे, थांबा रे. कोणाला मा- मारीन वगैरे नाही, शांत बसा. ए, एक एक मिनिट बाई.
आता मला सांगा ह्याच्यात काय वाईट आहे?
या- याच्यात संपूर्ण गाणं वाईट आहे.
हा
वाईट असं नाही म्हणता येणार, पण जे गाणं आहे त्या गाण्याचे जे बोल आहेत ते अत्यंत तर्क शुद्ध नाहीयेत ते, म्हणजे त्याच्यात हेच नाहीये. म्हणजे लक्षात घ्या, आता तुम्ही मला जे गाणं सांगितलं, आता ऐकवलं, बरोबर.
लोणावळा, खंडाळा,
काय होतंय याच्यात आरेखन नाहीये.
हम्म.
तुम्ही आता मला एक मिनिट सांगतो. बने बाळा इथे ये.
हो. आलो आलो.
हा नकाशा धर. हा, अ, तिथे उभा राहा, बाईंच्या त्या बाजूला उभा राहा.
इकडं काय?
हे बघ, आता एक अत्यंत महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तुम्ही आता जे गाणं गायलात, बरोबर की नाही, ते गाणं काय म्हणतं?
हम्म.
लोणावळा खंडाळा, म्हणजे इथे महाराष्ट्रात, बरोबर, ठीक आहे. आपण लोणावळा खंडाळा आपण समजू शकतो कारण ते बाजूबाजूला आहेत. त्या त्यानंतर तुम्ही काय म्हणता?
कोल्हापूरचा पन्हाळा,
हा
हा, मग तेही मान्य आहे की चला बाबा लोणावळा खंडाळा केला, थोडा वेळ आहे, आपण कोल्हापूरचा पन्हाळा केला. पण त्यानंतर तुम्ही म्हणता हा, आता मग हे लोणावळा खंडाळा केल्यानंतर पुन्हा बँगलोरला यायची काय आवश्यकता?
बँगलोर, गोवा आणि काश्मीर.
बरं ठीक आहे, हरकत नाही. आपण बँगलोरला आलोय आणि बाजूला गोवा आहे म्हणून गोवा केला तर हरकत नाही. पण मग एकतर तुम्ही लोणावळा खंडाळा पन्हाळा जे काय आहे ते करा, किंवा मग बँगलोर आणि गोवा करा. पण हे सगळं केल्यानंतर मरायला परत वरती काश्मीरला का जायचंय आपल्याला? गाणं तर्कशुद्ध नसल्यामुळे ही गोची होते. काय होतं लक्षात घ्या, आपण आता हे जे काही आरेखन सांगतोय गाण्यातनं, ते समजा उद्या कुठल्या एका नवविवाहित दाम्पत्याने त्यांच्या आयुष्यात वापरलं तर किती प्रॉब्लेम होईल. काय होतं, समजा एखादं नवविवाहित दाम्पत्य मधुचंद्रासाठी लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बँगलोर गोवा आणि काश्मीर असा प्रवास करत गेलं तर मला वाटतं प्रवासात त्यांची दगदग होईल आणि मग त्यांच्या शरीरात जी ऊर्जा आहे त्याचा ऱ्हास होईल आणि मला वाटतं मग प्रणय क्रीडेसाठी त्यांच्यात ऊर्जा उरणार नाही. तर असं असताना मग त्या मधुचंद्राचा काय बरं उपयोग?
म्हणजे द- दगदग होईल, म्हणजे ऊर्जा अजिबात राहायची नाही.
हो. नाही.
गप्पा मारत बसा. मी
बाय, बाय, नाही
बाय बाय
हे ऐकायला बोलले मला
नाही
नाही नाही नाही बाय बाय
इथं.
नाही, ऐका ऐका
हा?
बस बस बस.
ऐका
मास्तर ऐकणं झाले
नाही नाही बाय बाय
ऐका,
इथं काहीच.
बाय बाय
नाही, एक
थांबा थांबा.
बस बस
एक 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 नाही, मी आडकाठी नाही करत आहे.
मास्तर कशाला आडकाठी घालताय तुम्ही?
मला काय वाटतं की गाण्याचे बोल थोडे वेगळे असायला हवेत, हो की नाही?
बाई
मी एक काम करतो, मी तुम्हाला एक
मी काय म्हणतो, ए
बाई मी
दोन तीन ओळी बदलून देतो.
मी काय म्हणतो, ह्या माणसाला जास्त बोलायला सुचेल असं गाणं म्हणू नका, तो जिभेवर पुस्तकांचा कपाट घेऊन फिरतो.
दगदग होईल. हो हो,
मला जे येतंय तेवढंच बोलते मी. तुमच्या मास्तराचं डोकं कुठं कुठं चाललंय आता मी बोलले असते.
बाई, हा हे घ्या, हे गाणं तुम्ही रचून पहा.
बसा.
हम्म.
छान आहे ना?
छान आहे.
हा, छान आहे, छान आहे.
ह्याच्यावर नाचायचं म्या.
हो, तुमचा पदन्यास तुम्ही बघून घ्या, पण या गाण्यात अ, हे बोल असू द्यात.
कसं आहे? मस्त आहे ना?
हम्म.
कळलं आता.
हा.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा एवढंच करा मग तुम्ही.
हम्म.
त्याच्यानंतर जर तुम्हाला जायचं असेल तर मग वेगळं तुम्ही बँगलोर, गोवा ते करा.
हम्म.
त्याच्यानंतर मग तुम्ही काश्मीरला जा, तिथं तुम्हाला लेह लडाख पण जवळ आहे.
जवळ आहे. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ते मॅगलोडगंज का आहे तिथं पण जाऊ शकता. मग त्याच्यानंतर खाली ज्या सात बहिणी आहे ती आसाम, मिझोरम, सिक्कीम तिथं बी जाऊन तुम्ही येऊन फिरू शकता.
मॅकलोडगंज. मिझोराम. हम्म.
मग दगदग होणार नाही, हनीमून सुरळीत होईल.
हम्म.
इथं जायचं हनीमूनला.
हा?
हम्म. इथे जायचं. हम्म.
काय गाणं म्हणून वडाप मारला नाही.
नाही नाही, ह्याच्यावर म्या नाचायचंय वय.
हा,
हा, आणि मग आदा कुठं घालायचे ह्याच्यात?
नाही आता
आदा कुठं काय कसं? हा? मग तुम्ही जा, मग तुम्ही काश्मीरला जा, मग तुम्ही हे हे ह्याच्यात असं करायचंय म्या.
नाही, बोला ना मास्तर. वा वा मा- वा.
हा,
बघ ना.
हाय कुठं
हा.
नाही आता
लावणी, कुठं हाय आमचा तमाशा, कुठं हाय मास्तर?
नाही, मला असं वाटतं की आदांचं काही माहित नाही, पण चाल बसली आहे काय?
नाही, चाल तिथे कोपऱ्यात रुसून बसलीये.
पाहुणे तुम्ही बरोबर बोलताय, त्याच्यामुळे मी बी आता रुसून चालले.
थांब.
बाय, बाय, एक शेवट शेवट शेवट
हा. तुम्ही तुम्ही काम करा.
शेवट.
शेवटचं थांबते
हा
शेवट
या इथं.
बघा, शेवटचं, परत हित्त पाऊल ठेवणार नाही.
शेवट. नाही नाही
फक्त हाय जरा मला थोडासा त्यांचा मान म्हणून थांबते हित.
इथं बस तुम्ही, बस.
मास्तर कशाला तुम्ही आडकाठी
बसा तुम्ही, बस.
तुमच्याकडे तर नंतर बघते.
घालताय?
नाही नाही नाही
हो द्या ना कार्यक्रम गावात लावणीचा.
अरे सावत्या, मी म्हंटल की नाही माझा कलेला विरोध नाहीच आहे, पण हल्लीचे जे तमाशे आहेत, काही जण जे तमाशे करतात ते मला आवडत नाहीत. मी काय म्हंटल, तमा मुळात लक्षात घे, तमाशा म्हणजे काय?
बाई
बाय.
नाही, तमाशा म्हणजे तम अधिक आशा, अंधारातून आशेकडे नेणारी कला म्हणजे तमाशा, हो की नाही?
त्यापेक्षा डान्स बघूया ना आपण.
हा,
ए गप्पा बस रे मूर्खा. लक्षात घे, गाण्याचे जे बोल आहेत त्यातून मनोरंजन तर व्हायला हवंच, पण त्यातून ज्ञानार्जन सुद्धा व्हायला हवं की नाही? हा, मला काय वाटतं, एखादं गाणं जे मी रचलेलं आहे त्याच्यावर बाई पदन्यास करू शकतात का? तसं असेल तर मला चालेल, मग आपण
मला चॅलेंज देताय वय, चॅलेंज देताय मला,
चाल.
नाही नक्की
करून धावते.
हा हा
आहे,
दाखवा तुमचं गाणं द्या इथं,
या या
माझ्याकडे गाणं आहे,
चला.
गाणं द्या इथं.
या बाजूला.
हे गाणं मी गातो, पण मला
येस.
हा.
तुमची साथ संगत लागेल.
काय
मध्ये चार वेळा हो म्हणा, हो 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 हो
हा
हो हो हो
सगळं, हो सगळं
म्हणाल?
हो हो म्हणायचं ना.
सगळं देतो आम्ही.
सावते इकडे.
हो.
हम्म,
नक्की?
हा.
हा, सुरू.
ऐका.
प्रगतीच्या या मार्गावरती,
हो हो
हो हो
चार वेळा, चार वेळा. प्रगतीच्या या मार्गावरती
हो हो
घेऊ यशाची सागर भरती, प्रगतीच्या या मार्गावरती, घेऊ यशाची सागर भरती, गाऊ गौरव गान रे, गाऊ गौरव गान रे, मुख्याध्यापक घागरगोंडे या गावाची शान रे.
हो हो. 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 अ, काय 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 मास्तर काय काय?
नाही नाही, हे तालात बसवा, ताल तालात बसवा हे.
मुख्याध्यापक घागरगोंडे या गावाची शान रे.
हा.
मुख्याध्यापक घागरगोंडे या गावाची.
ऐका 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 ऐका, नाही ठीक आहे, हे तुम्ही जे करताय ते तुमचं तुम्ही करा. तुम्ही तुमचे ते कोण घागर गोंडे आहे ते आणि हे तुमचे धोंडे, हे तुम्ही तिघ जण इकडे करत बसा.
हा.
मी आता हित.
ए, थांबा. ए, थांब रे, थांब रे, थांब रे.
काय
ए, मोरे,
काय नाही.
कसं तरी
एक मिनिट, एक मिनिट. बाई जात आहेत, जाऊ द्या.
अहो
आपल्याला असंही गावात तमाशा करायचा आहे का नाही की नाही?
नाही
नाही, एक प्रबोधनाचं कार्य काहीतरी झालं पाहिजे, लक्षात घ्या. मला असं वाटतं आपण हे जे गाणं आहे ना ते व्यवस्थित बसवूया, हं?
मग?
आणि मग आपण हे गाणं कुठेतरी सादर करूया, म्हणजे पंचक्रोशीत आपलं नाव होईल. एक काम करा, अं, मोरे, तुम्हाला असंही स्त्री पार्ट करता येतं की नाही?
हा.
तुम्ही पदन्यास करा, तुम्ही समूह गायन करा.
अहो या गाण्यावर नाही नाही.
या. हं. प्रगतीच्या या मार्गावरती घेऊ यशाची सागर भरती, गाऊ गौरव गान रे, गाऊ गौरव गान रे, मुख्याध्यापक घागरगोंडे या गावाची शान. मोरे, मुख्याध्यापक घागरगोंडे.